नमस्कार मित्रांनो, फळ लागवडीपूर्वी म्हणजे जे आपण फळझाड लावतो ते लागवड लावण्याआधी जमिनीची पूर्व मशागत करणे हे किती योग्य आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा बघा, हा एक जळगाव जिल्ह्यातील प्लॉट आहे. जवळपास 52 एकर एरियाचा हा प्लॉट आहे आणि या 52 एकर एरियामध्ये 35 एकर प्लॅन्टेशन हे mosambi चं झालेलं आहे आणि उर्वरित एरियामध्ये फार्म हाऊस, शेततळं आणि XYZ इतर गोष्टी होणार आहेत. तर या 35 एकर mosambi मध्ये आधी प्लॅन्टेशन झालेलं आहे. ड्रीप लाईन वगैरे न टाकता आधी प्लॅन्टेशन केलं, त्यानंतर मग ड्रीप लाईन टाकली आणि सध्या इतर अनेक गोष्टी चालू आहेत आणि जवळपास 7,000 झाडे लावलेली आहेत. 7,000 झाडापैकी 3,500 झाडांची ही मर झालेली आहेत. तर सध्या हा प्लॉट आपल्याकडे मॅनेजमेंटसाठी आलेला आहे. तर Janki gardening service म्हणजे आमची कंपनी या प्लॉटचं प्लांट मेंटेनन्स हे करणार आहेत इथून पुढे. सो आपण आपल्या कमेंट्स, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओद्वारे, कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.